देशान विराला उठून.
तर मित्रांनो, सकाळचे वाजलेले 5:30, 6 वाजले बच्चा.
तुम्ही उठून बसले 3 वाजेपासून.
मी उठलेलं 3 वाजले.
तर मला झोपून नाही दिली.
आणि आम्हाला जायचंय बाहेर फिरायला, जायचंय ट्रिपला आज मला नाशिकला. मी चाललोय बॅग भरायला खाली. आता काय काय भरू रे?
सगळं.
तरी?
सगळे कपडे.
सगळे कपडे भरायचे. आणि आत्ताशी किती वाजले? 6:15 वाजलेले. मी मी किती वाजता उठलो होतो?
मस्त वाजले मग. 3.
3 वाजता उठलो होतो कपड्याची बॅग भरायला. पण अशी म्हण जाऊ द्या, सकाळी भरा, लेट जायचं आहे. तरी पण मग बॅग भरावं लागेल कपड्याची, वीराच्या, माझ्या आणि आशूच्या. आशूची आशू भरेल, वीराची मी भरणार आहे. तर चला बाहेर चला.
माझे भरले तर काय माहिती.
मला तुझे कपडे माहीत नाही ना, तुझे भरले असते.
विराचे मला माहिती.
मग मला माहिती माझ्या बच्च्याचे कपडे कोणते कोणते. तुझे काय 5 मिनिटाला प्लॅन बदलत होतो तुझं. आणि थंडी एवढी पडली आहे की तोंडातून डायरेक्ट एवढी जबरदस्त थंडी आहे ना, वातावरण पण असं छान झालेलं आहे. हा, मस्त झोप झाली आता माझी. विरा झोपली बाबडं.
माझं डोकं दुखायला लागलं. तुम्ही माझी झोप नाही होऊन दिली. नाही, लय डोकं दुखू राहिलं आता.
अशीच फुकट डोकं दुखू राहिले तिचं डोकं दाबून.
मग झोप नाही जात डोकं.
डोकंच दाबलं डायरेक्ट, खोपडीच फुटली डायरेक्ट.
डोकं असं कोण डोकं दाबीत?
थांब ना, सरळ कर.
बस, मुद्दाम चिमटा घेते. दाबून.
चला झोपा थोडे वेळ, उठा लवकर नाही तर जायला टाईम म्हणले, लांब जायचं आहे आपल्याला.
बरं बरं.
परत किती दिवसाचे कपडे घेऊ?
नाही ना.
कशा खोटं बोलत आहे आपल्याला? चार 4 दिवसाचे येतो फक्त.
2 दिवस.
3 दिवस राहायचं आणि 2 दिवस, एक दिवस जायला आणि एक दिवस यायला, म्हणजे 5 दिवस जातील ना. चला चला. पप्पा पहाटे जायला 5ला. हा, काय वातावरण झालंय बेकार.
हा, सकाळचे आता 6:45 वाजत आले आणि वातावरण आणखी अंधार पडलेला आहे. धुकं जास्त पडलं आहे आता. मगाशी तरी कमी होतं, पण आता धुकं पडलं आणि थंडी वाढली जास्त. गाडीवर किती दव पडलंय. जबरदस्त दिसतंय धुकं. तर मित्रांनो, सकाळचे 7 वाजले आणि तुम्ही वातावरण बघू शकता, काहीच दिसत नाही आता. डायरेक्ट एवढं धुकं पडलंय की बस रे बस, काहीच नाही दिसत आहे. पूर्ण वातावरण सगळं सफेद सफेद झालं. रस्ता सुद्धा दिसत नाही, काहीच दिसत नाही. रस्ता नाही, काय नाही, काय नाही, काय नाही. सगळं वातावरण डायरेक्ट. हा, घरामध्ये चाललंय धुकं. लय थंडी वाजू राहिली बेकार. बापरे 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 बापरे, लय डेंजर धुकं पडलंय बाहेर. हा, बापरे बापरे, धुक्याची चादर पसरली आहे डायरेक्ट. म्हणजे खालच्या बाजूला धुकं आहे, वरती धुकं कमी आहे. वरून बघू शकता, वर काही दिसत नाही, सगळं धुकं खाली. आईसला काय वातावरण झालंय, <laughs> डेंजर. पूर्ण धुकं धुकं धुकं, पूर्ण धुक्याची चादर पसरली. हा हा हा, जबरदस्त वातावरण झालंय. तुम्ही बघू शकता, पूर्ण असं इथं असं धुक्याची चादर पसरलेली. आणि हा नजारा फक्त गावाकडेच बघायला भेटतो. तर आता आम्ही निघालोय बाहेर फिरायला. सकाळी सकाळी किती वाजता उठून मी म्हणतो होतो, लवकर आवरा, लवकर आवरा. आताशी का आवरीत आहे?
आमचं आवरलेलं आहे, दादू आहे ना पहिला. तुम्ही तुमचं आवरलेलं.
तर आता आमच्या आमच्या ट्रिपला सुरुवात झाली आणि वीरा रडायला लागलेली आहे. ए! की आता मागे धुतली पाहत हे झाले. तर आता आम्ही आवरून निघालोय, वीरा आणि मी. मम्मीला नाही येऊन द्यायचं का रे? आजीला नाही घ्यायचं? आजीला बाय बाय कर, आजीला बाय बाय कर. दादूला कोणाला कोणाला घ्यायचं? हा, आजीला घ्यायचं का?
घ्यायचं का आजीला?
आजीला बोलो, चाल आजीला बोलो. हा हा हा, गाडी म्हटलं की आम्हाला काय आहे. हा हा, तर चला आवरून आता आम्ही निघतो. आजी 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 आली पाय भेटायला. ही आजी आली.
अक्षरला घेऊन
पप्पा म्हणे नंदला पाठव. ते काचावर लक्ष ठेवा बरं का. चल.
माझे फोन घेतले सगळे.
बाय बाय वीरा.
सगळे पर्स मध्ये तुझ्या. आई, आजीला हे कर ना, बाय बाय कर ना.
आजीला बाय बाय कर का वीरा.
आजीला बाय बाय कर. आजीला बाय बाय कर.
Veera, bye bye. Veera, bye bye.
उभे राह. आजीला बाय बाय कर.
Bye bye Veera. हसते बाय ना आपण कशी हसते.
वीरा, आजीला नाही यायचं? आजीला नाही बोलवलं तू?
वीरा, मला नाही यायचंय, मला नाही यायचंय वीरा, मी इथंच आहे, मी इथंच आहे. तुला यायचं?
वीरा.
चल. चल वीरा.
चला, आम्ही चाललो आता. धर दादू एवढं मागे.
तू तर आजीला इथंच ठेवून चालली बाई. वीरा.
चल.
चालायचं का मग?
आता येते पाय. चल वीरा.
ए, चालायचं का जरा?
जा तू आजी सोबत राह ना वीरा, आम्ही जाऊन येतो.
वीरा, चल. तिला माहिती आजीला यायचं नाही, आता येत नाही बरं का. चल चल. हसत
याला म्हणत्या हुशार. जायचं नाही आम्ही, जायचं बाबा आज.
वीरा, चल ना वीरा.
नको, बाय बाय कर.
तिला माहिती आजीला यायचं नाही, तू म्हणली ती मगाशी.
हा.
बाय बाय वीरा.
चल, बाय बाय कर आजीला.
बाय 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 कर आजीला.
आजीला बाय कर, आजीला बाय. हा, आजीला फिरायला नेत नाही ना, आजी संग जायचंच नाही हा.
वीरा, बाय बाय.
पण असं ना, आजीने मला नेलं नव्हतं ना. तोंड पाय, तोंड पाय, तोंड पाय, तोंड पाय.
हा, आजीनं नेलं नव्हतं, आपण आजीला नेलं नाही आहे ना.
आजीला पाहती का अजून? पाहती पाय कशी आहे आजीला इकडून.
वडा वडा झाला आजीच्या.
अगं बाई, अजून मागून बघत.
इकडे बाय, इकडे बाय.
बाय बाय. आजीला इथेच ठेवलं.
लई हसत गोवाडवानी.
हा. गाड्या बा त्यांचंच करून नाही घेत. तर वीराना बसली माग दादूकडं.
हॅरियर टाटा हा नवीन मधली
तिला लय मजा वाटू राहिली. वीरा, कुठे जायचंय? वीरू, बोलो बोलो. निघालोय आम्ही आता,
पडायचं.
निघालो आणि मिस्टरांनी ना सगळ्यात जास्त टाइम केलेला आहे आणि ते आमच्यावर लोटतील आता. कुठे गेला हे आवडतीच नाही.
मला टाइम व्हायचं कारणच नाही काही. तर दादा दादा
दाढी कटिंग जसं कोणी पाहायला येणार आहे तुम्हाला.
आपल्याला टाइम व्हायचं काहीच कारण नाही.
हम्म.
आपलं काय, दोन तांबे अंगावर आंघोळ करायची, दोन मग्गे टाकले हो.
8 वाजेपासून गेले ते 12ला आले डायरेक्ट.
हा, मी उठेल कितला आहे, व्हिडिओची सुरुवात कितला करेल हे?
उठलेले तुम्ही 3ला होते, त्याच्यानंतर काहीच केलं नाही, झोपून राहिले, लोळले.
हा, उठलो 3ला, व्हिडिओ एडिट केले, त्याच्यानंतर अपलोड केले, नंतर तू टायटल थंबनेल दिले, पब्लिक केले, तिथून पुढे मग माझं मी बाहेर कामधंदा पाहिला.
मला उठून दिला, विराजवळ झोपून राहिले. हम्म.
सोपं आहे काय?
चला, आम्ही निघालो आता, शिर्डीतून जाणार आहे आम्ही.
चाललं होतं बरं का, माझ्या डोक्यात होतं शिर्डी दर्शनाला जाऊ, पण आता एवढा टाइम पाहून नको.
हम्म.
बाबांना म्हणू आपण नेक्स्ट टाइम. पाहुणे अजूनपर्यंत बसले उपाशी. हा हा ना, तोंडच उतरला डायरेक्ट दाजींच.
तेव्हा तोंड पाहिले काय झाले? हा, कवाची वाट पाहते अरे, कधी येतील कधी येतील, त्याच्यामुळे फोन केले.
ते हे घामणी.
नाही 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 नाही.
नको आजी ना.
आले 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 ती आणि चल चल, मम्मा का जायचं, मम्मा का, मम्मा का.
धर धर.
धर भूत ही पोरगी, नाही राहणार.
चाल चाल.
नको नको नको.
चार वेळेस तिकडं हा.
तुला मोठी बिर्याणी करेल, बिर्याणी काय?
रुपाने बिर्याणी पण आणि तिकडे भाजी पण बनवली आहे.
काय करतो?
आणि मी काय म्हणत होतो, ए, काय रे आशू, स्वयंपाक रेडी असन फक्त आता माणसं.
साहेब टाइम गेलं, तुम्ही टाइम नाही केला.
पेशंट उपाशी ठेवलं एवढं टाईम.
पेशंट कवच मध्ये जेवायचे जेवायचे.
मी म्हणलो होतो वा, देऊन टाकायचं.
नाही ते थांब होती एवढी त्यांना. आता एवढं
आज पोराला ऐकायला सुट्टी आहे जणू. त्या दिवशी सार्थकचीच गाठणच झाली.
रविवार आज सुट्टी आहे ना, भाकरी कवच करून ठेवले.
सार्थक, भाजी कशी कोणी केली? पप्पानी मम्मी ना? पप्पाला काय येते भाजी? हा, चकुलीला येते की नाही भाजी? वीरा काय ग? हो वीरा आली बाय. काय रे बेटा? पिल्या इकडे कुठं चालली? चाल. वीरा, वीरा, बकरा आवाज येत. तुला तुला तर लय आवडलं बाबा.
वीरा लई भारी आवाज काढते त्यांना पण. वीरा कसा ग?
ते चालतं हे नाही की हे गादीले.
डेंजर.
मारी बरं का ते शिंग मारी त्याच्या शाळ्या.
लय डेंजर आहे वीरा, पण त्या मानाने पाय ना पाय. हान, हान, हान.
कान धरू धरू ओढी दिदी, पण आता तुमच्याकडे आहे ना ते मारेन शिंग बिंग. लांब घ्या.
हान, हान, हान.
आणू होती द्यावं डेंजर करते तुमच्या घासल्या तुम्हाला सांगेल.
मला काय माहिती, हाण ना तिला.
तिला आणा सांगत ती. तिला माहिती आहे बाहेर होते ना ते जाळीत होते ना, जाळीत होते, त्याच्यामुळे वाढायची ती. तिला माहिती यांना मारताना यायचं. तशी मस्त चॅप्टर आहे, हाय ना बिरू?
हे काय घाबरत आता? काय घे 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 घे. काय आवाज कशी काढायची शिकली पण.
कसा ग?
ए.
ए बाई.
चावतंय चांगलं.
शाळ्यांपासून झालं जपून शाळा मारत्या बाई.
डच कधी काय एवढं काय केलं तुला?
त्या कुत्र्याच्या आवाजाला डचकू लागली, गाय नाही घाबरत.
नाही नाही, गाई डच कधी म्हणलं, गाईला मी काय केलं?
गायला मला वाटलं हिला.
त्या बाई काय काय.
विराचं तोंड दिसा ना.
हे का हे का हे का हे इकडे बाय.
नाही पाहू किती काय नोटाची ती.
किती नोटा दिल्या रे?
हा, ती पैसे नाही नाही म्हणणार हाय ना.
पैसे वाले मेहमान बहुत पसंद है उसको. तो दाद्याला पण आहे का? दाद्याला पण आहे. यार दाद्या नाही म्हणायचं नाही बा पैशाला. ए मला तर कोणी म्हणत नाही ते 100.
नाही आता तुला काय द्यायचे तो द्यायचे आम्हाला काय काय
आजीच आवडले का फक्त?
आणि आत्याचे काय आलं?
खाऊ नाही. कुठं जायचं?
नको मला लागत, मला लागत. नको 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 नको, राहू दे तुला. हे दे ना.
आजीचे नाही, आजीचे आवडले आम्हाला.
कोणच्या कोणच्या दारावरती आज झालंय आता.
नीट नीट नाही घेतलं ना, वास येतो लय जास्त.
हा, ते टाकी वरी बनवत नाही.
खाली टाकली पाहिजे नाही.
हे चला.
किती वाजले? एक तासच असेल तुम्ही.
आम्हाला जायला नाही बुवा, आम्ही लय दमन जाणार.
पिंपरीला जायचं.
आम्हाला कुठं लढायला जायचं? तुम्हाला यायचं का रुपये येते का यायचं कुठं? हा का हो? तिकडे कधी येशील? तिकडे किती दिवस सुट्ट्याला येशील?
येते का सुट्ट्या? किती दिवस?
2 दिवस.
फक्त?
2 दिवस म्हणते बुवा.
आली तर बरं आहे.
हा मग तेच ना, आता उन्हाळ्याचे.
तिला चाल म्हणलं नाही भाऊ.
न्या मला ओढून एखाद दिवस ते भांडे बिंडे घासायला, भांडे बिंडे घासायला थोडी कमी.
आणि भांडे बिंडे सगळं कामाला.
थोडी कमी मारते मार पडला नाही. चला. बाय बाय केला का? तुझा मोबाईल घेतला का ग? मग कुठे?
आजी का ना? हा जो आजी का.
किचन मोबाईल बाय.
किचन नाही, मी बसले.
बेडवर बेडवर.
जेवायला बसले त्याच्या कुठं आणलं मी? आणलं आता.
मला नाही माहित.
माझा फोन.
वीरा चल वीरा हो.
थांबा थोडे दिवस, 2-3 दिवस.
लक्ष आलं रोड आतो.
माझ्या आलं लक्ष. सार्थक यायचं का तुला? चल ना सोनूकडं. सोनू का आणू? आणू का सोनू तिकडं? सोनूकडं यायचं का?
काळजी घ्या आता, कोणत्या गोळ्या नका खाऊ.
गोळ्या कोणत्या नका खाऊ आता विचारून बर का. म्हणलं गोळ्या बिळ्या कोणत्या घेऊन नको देऊ आता.
ई, पुरीशी.
मुरुम बिरुम टाकून घे ना. ते खासाड तेवढं बोजून घे शहाण्या हाताने. चला येऊ का?